Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी येथे इसमाला दगडाचा व फाडीचा मार लागल्याने छत्तीस वर्षीय इसम गंभीर जखमी. तातडीने पोलीस घटनास्थळी दाखल होऊन जखमी इसमाला उपचारासाठी रुग्णालयात केले रवाना. खैरी येथील जखमी इसम तुकाराम सूर्यभान खंगार, अंदाजे वय छत्तीस वर्ष, राहणार खैरी. हा नेहमी दारू पिऊन घरी भांडण करीत पत्नी व मुलांना मारत असल्याचे म्हटले जात आहे. आज दिनांक दहा सात पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान जखमी इसम हा दारू पिऊन घरी पत्नी व मुलांना मारत असल्याने पत्नी व मुलांनी घराचे दार आतमधून लावले असल्याने जखमी इसम हा घराजवळील रस्त्यावर जात असताना त्यांच्या डोक्याला व तोंडाला गोट्याचा व फाडीचा मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे यांना मिळताच तातडीने ठाणेदार व खैरी बीट जमादार अमोल चौधरी व पोलीस सहकारी यांना घेऊन तातडीने घटनास्थळी पोहोचून सदर जखमीला उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. सदर घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे.